बरं का?
हम्म.
बर. परिचारक मालक आणि भगीरथ दादा, फक्त जर समजा दादाला अडचण आली तर भगीरथ दादा उभारला तरच दादाला अडचण येणार आहे, हे बी सांगतो तुम्हाला.
हम्म. भगीरथ दादा हम्म.
उभारला तर त्यांना जर तिकीट दिलं मग ती मालक उभा राहू दे नाही तर कोणी उभं राहू दे, ते अडचण येणार नाही.
हम्म. हम्म.
काय भगीरथ दादा उभारलं तर थोडीफार अडचण निर्माण होईल असा अंदाज आहे आमचा.
हम्म. अडचण आहे. बर. म्हणजे सध्या भगीरथ भालकेचं वातावरण चांगलं आहे.
हा, असा आहे ते कशा कशामुळं लोकसभेमुळं वातावरण चांगलं आहे त्यांचं.
हम्म. बर.
आणि कसं आहे त्यांचं पहिले बी लोकमत थोडंसं आहे.
बर.
इतर कुठल्याही उमेदवार येऊ द्या, नौका येऊ द्या, मालक येऊ द्या, मालकाचं सुद्धा वातावरण थोडंसं आउट ऑफ झाले, आउट ऑफ झाले झाले.
हम्म. हा. कमी आहे, आउट ऑफ झाले. हा, म्हणजे
कारण मी सुरुवातीचा मालकाचा माणूस आहे.
बर.
मी मोठं मालक असताना म्हणजे परिचारक म्हातारा असताना तेव्हापासून मी पस्तीस वर्ष त्यांच्यापाशी राहिलोय, असं आहे.
हा. हम्म.
मी रिटायर झाल्यानंतर मग पुन्हा इथं गावात आमच्या अदलबदल झाल्यानंतर मग इकडं दादाकडे
हम्म. म्हणजे भगीरथ भालके जर का रिंगणात उभे असतील तर कुठंतरी मतं कमी पडतील समाधान आवताड्यांना असं तुम्हाला वाटतंय?
हां, म्हणजे आम आमच्या ह्याच्यात नाही, आमच्या ह्याच्यात टक्केवारी भरपूर राहणार आहे, त्याचा विषय नाही.
बर. राहणार आहे, पण बाहेर जरा फरक पडेल.
हां,
म्हणजे भगीरथ भालकेचा जनसंपर्क चांगला आहे.
नाही म्हणजे कसं आहे, जन्मत थोडंसं आहे ना, हां, थोडाफार.
थोडं जर मत भालकेला मानणारा गट मोठा गट आहे.